आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. Aditya hospital Sangli E S I S E S I C राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. कौटुंबिक अन्यायाविरुध्द भारतातील पहिली नोंदणी कृत संस्था पुरुष हक्क संरक्षण समिती सत्ताविसावे राष्ट्रीय अधिवेशन अठ्ठावीस व एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी कल्याण भुवन शासकीय विश्रामगृह समोर धुळे. पुरुष हा संरक्षण समितीची स्थापना एकोणीसशे शहाण्णव साली नाशिक येथे करण्यात आली. भारतातील तेरा राज्यात आणि महाराष्ट्रातील बत्तीस जिल्ह्यात कौटुंबिक अन्यायाविरुद्ध जनतेत कायदेविषयक जागृती निर्माण करीत आहे. धुळ्याला होणाऱ्या अधिवेशनात महिलांविषयक कायद्याचा दुरुपयोग, कायद्यात करण्यात येणारे बदल, सरकारचे महिला धोरण आदी विषयांवर महाराष्ट्रातील विविध न्यायालयातील कायदेतज्ज्ञ मार्गदर्शन करणार आहेत. यापूर्वी समितीने मुंबई, नाशिक, सांगली, पुणे, नागपूर, ठाणे, रत्नागिरी, अहिल्यानगर, संभाजीनगर, बीड, जळगाव, पंढरपूर, जालना, कराड, दिल्ली, अहमदाबाद आदी शहरात अधिवेशन परिसंवादाचे कार्यक्रम झालेले आहेत. समितीच्या माध्यमातून मोफत कायदेविषयक सल्ला देण्यात येत आहे, अशी माहिती ॲडव्होकेट बाळासाहेब पाटील, अध्यक्ष, पुरुष हक्क समिती, सांगली यांनी दिली.
नमस्कार, मी ॲडव्होकेट बाळासाहेब पाटील. पुरुष हक्क संरक्षण समितीच्या सत्तावीसाव्या राष्ट्रीय अधिवेशनाच्या निमित्तानं मी धुळे येथे आम्ही सर्वजण कार्यक्रमास आलो आहोत. या कार्यक्रमाचं उद्घाटन आज दिनांक अठ्ठावीस बारा चोवीस रोजी संध्याकाळी सहाच्या सुमारास का अधिवेशनाचं उद्घाटन होणार असून या अधिवेशनाला आमच्या महाराष्ट्रातील म्हणण्यापेक्षा देशातील सर्व पदाधिकारी बऱ्यापैकी आज रोजी हजर झालेले आहेत. उद्या मुख्य कार्यक्रम असून तो एकूण सहा सत्रामध्ये विभागला आहे. त्यापैकी पहिल्यांदा सत्कार समारंभ आणि उद्घाटनाचा कार्यक्रम पुन्हा उद्या एकोणतीस बारा चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता होणार असून त्यानंतर आमच्या संस्थेचे जे विविध पदाधिकारी आहेत त्यांची कायद्यातील विविध गोष्टीवरती चर्चासत्र होणार आहे. या अधिवेशनाचं वैशिष्ट्य फक्त एकच मी आपणा सर्वांना सांगू इच्छितो की बदलत्या काळानुसार पुरुष हक्क संरक्षण समितीची समाजाला कशी गरज आहे हे समाजाचं लक्ष वेधून घेण्यासाठी आम्ही आपणाला या ठिकाणी अधिवेशनाचा आमचा मुख्य उद्देश आहे. नुकत्याच घडलेल्या अतुल सुभाषच्या घटनेनुसार सुद्धा आपल्या लक्षात आलं असेल की या विषयाची ग्रॅव्हिटी म्हणण्यापेक्षा या विषयाचं गांभीर्य निश्चितपणे आहे आणि समाजामध्ये जनजागृती झाल्याशिवाय म्हणजे काही स्त्रिया ज्या स्त्री संरक्षण कायद्याचा दुरुपयोग करतात त्याला कुठंतरी आळा बसणं गरजेचं आहे. आमचं कधीही म्हणणं असं नाही की स्त्रियांच्यावर अन्याय झाला पाहिजे. आमचं फक्त म्हणणं इतकंच आहे की जसं घटनेचं मुख्य तत्व आहे की इक्वॅलिटी बिफोर लॉ, त्याच पद्धतीनं स्त्री पुरुष कायदेसुद्धा समान असावेत. जसे स्त्रीला काही हक्क आहेत, तिचे संरक्षण करण्यासाठी काही घटनेमध्ये तरतुदी केल्या आहेत, तसं पुरुषांनाही काही तरतुदी केल्या हव्यात, असे आमची फक्त विनंती आहे. तरी आपण सर्वांनी जास्तीत जास्त धुळे येथे आपण आमच्या राष्ट्रीय अधिवेशनाला उपस्थित राहावे. अधिक माहितीसाठी आपण माझ्याशी नऊ आठ दोन तीन एक आठ सात आठ आठ दोन या सं भ्रमणध्वनीवर आपण संपर्क करू शकता. धन्यवाद. मी आपला आतुरतेने वाट पाहत आहे.